New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील गणेशनगर परिसरात राहणारा रवींद्र कोंडेकर आणि धनंजय कलढोणे हे दोघे मित्र असून ते रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. हे दोघे आज स्टेशन मार्गावरील एका बारमध्ये बराच वेळ मद्यपान करत बसले होते. बारमधून बाहेर आल्यावर त्या दोघांच्या शाब्दिक वाद झाला आणि या वादातून त्यांनी एकमेकांना हाणामारी सुरू केली. यावेळी अचानक धनंजयनं धारदार चाकू पोटात भोसकल्यानं रवींद्र गंभीर जखमी झाला. त्यामुळे धनंजयनं दुचाकीवरून पलायन केलं. रक्तबंबाळ अवस्थेत पडलेल्या रवींद्रला पाहून नागरिकांनी गर्दी केली होती. यावेळी रवींद्रच्या मित्रांनी धाव घेऊन त्याला रिक्षातून उपचारासाठी आयजीएम रुग्णालयात दाखल केलं. या घटनेची माहिती समजताच शिवाजीनगरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गोडसे यांनी धाव घेऊन घटनाक्रम समजून घेतला आणि हल्लेखोर धनंजयच्या शोधार्थ पथक रवाना केलं. दरम्यान रवींद्र याच्यावर प्राथमिक उपचार करून त्याला सांगली सिव्हिल रुग्णालयात दाखल केलं आहे.